महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागा वाटपावरती काँग्रेसची उद्या बैठक पार पडते. राज्यातील काँग्रेस नेत्यांसोबत हायकमांडची दिल्लीमध्ये बैठक होते. यामध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार हे उद्या दिल्लीमध्ये जाणार आहेत. तर Rahul Gandhi आणि मल्लिकार्जुन खरगेंच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडते. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, Rahul Gandhi आणि मल्लिकार्जुन खरगेंच्या अध्यक्षतेखाली उद्या महत्त्वाची बैठक पार पडते, काय माहिती आहे?
उद्या राज्यातील महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. खास करून वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि कोणकोणत्या जागावरती खास करून फोकस ठेवायचा हा महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष एकत्रित आतापर्यंत लढलेले आहेत, मात्र शिवसेना सोबत आल्यामुळं आता ही जी केमिस्ट्री एकत्रितपणे होणार आहे त्याला लोक स्वीकारणार का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मिळणारं मतदान हे आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे. मात्र खऱ्या अर्थानं शिवसेना जेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत येईल त्यानंतर मतदान पडणार का हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्या दृष्टिकोनातून कोणती व्यूहरचना आखायची या बैठकीमध्ये ठरणार आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी जर सोबत येत असेल तर त्यांच्यासाठी कोणत्या जागा सोडायच्या हे देखील यावरती या सगळ्या याच्यामध्ये खलबत होणार आहे. त्याचबरोबर पूर्णपणे आढावा घेतला जाणार आहे की पक्ष बांधणी संदर्भात काय काय निर्णय महाराष्ट्रामध्ये घेणं गरजेचं आहे या संदर्भात ही बैठक होईल. या अगोदर बिहार असो, त्याचबरोबर मध्य प्रदेश असो, उत्तर प्रदेश असो, या सर्व राज्यांच्या बैठका होत झालेल्या आहेत. त्यामध्ये आता महाराष्ट्राची बैठक होत आहे. त्यामध्ये पक्ष बांधणीसोबतच इतर जे घटक पक्ष आहेत इंडिया आघाडीतील त्यांच्या संदर्भात ही चर्चा होणार आहे. त्याचबरोबर राज्यातील काँग्रेस नेत्यामध्ये असलेली कुरबुरी या संदर्भात देखील यामध्ये चर्चा होऊन या सर्व नेत्यांना एकत्रितपणे तेलंगणामध्ये ज्या पद्धतीने आणलं होतं त्या पद्धतीने एकत्र आणण्याचा विडा आता पक्षश्रेष्ठींनी उचलला आहे. त्यामध्ये कितपत यश येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्की शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.